नमस्कार, माझं नाव कविता सुरेश भालके, राहणार नेकनाळ, तालुका देवणी, जिल्हा लातूर. मी स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेतर्फे दशपर्णी अर्क तयार करत आहे. सीताफळाचा पाला 2 किलो, लिंबाचा पाला 5 किलो, पपईचा पाला 2 किलो, पिंपळाचा पाला 2 किलो, करंजीचा पाला 2 किलो, मिरगुडीचा पाला 2 किलो, गुळवेलचा पाला 2 किलो, भोपळ्याचा पाला 2 किलो, घनघनीचा पाला 2 किलो, मिरचीचा ठेसा 2 किलो, लसणाचा ठेसा 2 किलो, गाईचे शेण 2 किलो, गोमूत्र 5 लिटर. सर्व साहित्य वापरून मी दशपर्णी अर्क तयार केला आहे फवारणीसाठी.